कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना हिंदू नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. पेणमध्ये विवाहितेचा सासरवाडीकडून मानसिक व शारीरिक छळ, दागिने आणि पैशांची सासरवाडीकडून मागणी, बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी. वृद्ध महिलेची सोन्याची चैन चोरण्याचा प्रयत्न, चोरी करून पळून जाणाऱ्या जोडप्याची धरपकड, रोहा पोलिसांनी पाठलाग करून आवळल्या मुसक्या. समन्वयक म्हणून नियुक्तीनंतर विपुल कदम ऍक्टिव्ह मोडवर, खासदार श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम गुहागरमध्ये सक्रिय. विपुल कदम यांनी गुहागर वासियांसाठी दिली रुग्णवाहिका. आणि रत्नागिरी रेल्वे स्थानकात एक्झिक्युटिव्ह लाउंज, पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते लाउंजचे उद्घाटन. रेल्वेची वाट पाहत बसणाऱ्यांसाठी मोठा दिलासा. आता पाहूया सविस्तर वृत्त. अवैध अशा सावकारी धंद्यासाठी आपल्या सुनेला बंदुकीचा धाक दाखवून आणि जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तसेच पती आणि सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक छळ करून दागिने आणि पैशांची मागणी केल्याची घटना घडली आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून पीडित प्रज्ञा पाटील यांनी 29 मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. तर या घटनेची तक्रार याआधी नोंदवण्यात आली असून योग्य तपास करून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी पत्रकारांना दिली आहे. या पत्रकार परिषदेत पीडित प्रज्ञा अमर पाटील यांनी आपला पती, सासरा, सासू, दीर, जाव, सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देऊन तसेच आई वडिलांकडून रोख 30 लाख व सोन्याच्या दागिन्यांची मागणी करून शिवीगाळी करून हुंड्यासाठी तसेच अवैध अशा सावकारी धंद्यासाठी धमकवण्यात येत असल्याची माहिती दिलेली आहे.
माझं लग्न हे पेणमध्ये झालं. माझे सासू सासरे आणि माझा दीर, माझी नणंद आणि तिचा हसबंड हे मला कंटिन्यू त्रास देत आहेत. त्रास दिल्यानंतर माझ्याकडनं पैशांची मागणी, माझ्याकडनं दागिन्यांची मागणी आणि हे सर्व त्यांना देऊनही, हे सगळं त्यांना देऊनही ते माझ्याकडनं अजून पैशांची मागणी करतात, नाहीतर मला हाकलून टाकणार हे सगळं बोलतायत. आणि मला येऊन घरी मारहाणही करतायत. इवन त्यांचा व्याजाचा धंदा आहे हे मी जेव्हा त्यांना बोलली का आता मी व्याजासाठी पैसे तुमचे देऊ शकत नाही, तर तरी मला येऊन पुन्हा पुन्हा मागणी करतायत आणि मला हाकलण्याचा प्रयत्न करतायत जिथे मी राहते. आता मी त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करते. इवन त्यांचा एक गुन्हा झालेला आहे, पण त्यांना काही त्याच्यावरती इफेक्ट होत नाही. सुरेश पाटीलचा कोण काही करू शकत नाही हे मला सारखे सारखे तो धमकी देतोय आणि तू इथून निघून जा, आमची बिल्डिंग आता तुटणार आहे, तू इथून निघून जा, आमचा व्यवहार सगळा झालेला आहे, 10 दिवसाच्या आतमध्ये तुला हाकलून देतोय, हे सगळं बोलून तो मला तिथून काढण्याचा प्रयत्न करतोय. पण मी तिथून निघत नसल्यामुळे तो येऊन मला सारखी सारखी मारहाण करतोय.
तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील यांनी या अगोदरच 2 ऑगस्ट 2024 रोजी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सासू सासरे, नणंद, दीर आणि पती. 2 ऑगस्ट 2024 रोजी कलम 85, 75, 115, 352 ऑब्लिक 352 2 आणि 3(5 नुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्या तक्रारीनुसार आणि माननीय न्यायालयामध्ये त्या गुन्ह्याचं चौकशी करून दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. ह्याच महिन्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. त्यानंतर काल रोजी तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील ह्या स्वतः अर्ज घेऊन आल्यात. त्यांचा असं तक्रार आहे की 2 ते 3 दिवसापूर्वी त्यांच्या नातेवाईक सासरे यांनी त्यांना काही मारहाण वगैरे केली. त्या संदर्भात त्यांनी कुठली तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली नव्हती. त्या संदर्भाने त्यांनी काल 28 तारखेला पोलीस स्टेशनला अर्ज आणून दाखल केलेला आहे. त्या अर्जाची चौकशी अंती योग्य ते आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
रोह्यातील चणेरा मार्गावरील भागीरथी खार येथे एक 65 वर्षीय वृद्ध महिला निलिमा वरसोलकर या सुकी मच्छी विकत असताना एक नवरा बायको जोडपे गाडीवरून येऊन मच्छी विक्री करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची चेन जबरदस्तीने खेचून तिथून पळ काढला. परंतु तेथील नागरिकांच्या आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्या चोर नवरा बायकोच्या मुसक्या आवळण्यात यश आलं आहे. रोहा पोलिसांच्या कामगिरीचे रोह्यात भरभरून कौतुक केलं जात आहे.
नीलिमा नारायण वरसोलकर. मी गोपनवरून येत होतो भागीरथी खारला. भागीरथी खार तिथे मच्छी दिली त्याला, त्याला पण दिली, घेली नाही, तो पुढे चालला. आणि मग मी त्या हॉटेलवाल्यांना दिली आणि त्या हॉटेलवाले आतमध्ये गेले घेऊन आणि तो पुढे गेला एक जण त्याच मच्छी घेतलेला. आणि मग मी टोपली डोक्यावर घेतली आणि पिशवी हातात चालायला लागलो, चालायला लागलो. तिथे असं कोणच ना. मी अशी बोंब मारली, माल हे सगळे तो पुरून आला, पुरून आला ना माल हे सगळी आया मागे मागे माल हे सगळी तर तो आले ना सगळे. मी लढायलाच लागलो. त्याने फोन केला पोलिसांना ना त्या रेशनवाल्याने, तेव्हा तो पकडला हो. सगळे आले तेव्हा गाडीवर.
वयोवृद्ध 65 वर्षाच्या आजीबाई आहेत. ते आपल्या पोट पाण्यासाठी सुकी मच्छी विकून आपला व्यवसाय करत असतात. गोफनच्या पुढे गावचं नाव भागीरथी, त्या गावाच्या इथे त्यांनी विक्री करत होत्या. त्यांच्याकडनं एक जोडपं आलं आणि त्यांच्याकडनं ती मच्छी विकत घेतली आणि विकत घेऊन पुढे गेले. पुढे जाऊन आले, पुढे गेले आणि परत तेव्हा त्यांच्या बाईच्या गळ्यातली ती सोन्याची चेन पाहिली, माळ असतात माळ, ती पाहिली. पुढे गेल्यानंतर गेले, हेल्मेट घातलं, तोंडाला बांधलं आणि परत जाताना डायरेक्ट तिच्या गळ्यातली ती चेन हिसकावून घेऊन आपल्या रोहा भागाकडे आले. ते तशी माहिती आम्हाला तिथल्या गावकऱ्यांनी दिली की अशी अशी चोरी झालेली आहे आणि त्वरित ते रोहा बाजूला येतात. त्वरित आम्ही स्टाफ तिथे खारी चेकपोस्टला पाठवला, तिथे नाकाबंदी लावली. त्या नाकाबंदीला सुद्धा चुकून ते मुरुड रोडने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामागे अक्षरशः बाईक घेऊन पोलिसांनी पाठलाग केला. पाठलाग करून त्यांना 3-4 किलोमीटर नेऊन पकडलं आणि पकडून त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन जी चोरलेली चेन आहे तीसुद्धा आम्ही ताब्यात घेतलेली आहे. त्यांनासुद्धा अटक केलेली आहे. त्यांनाही मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील योग्य तो तपास करीत आहोत. हे चोरी करताना दोघं नवरा बायको आहे. नवऱ्याने चेन घेतली आणि त्या बाईने ती त्या पर्समध्ये ठेवली. याचा अर्थ दोघंही एकमेकास हा गुन्हा करताना सहकार्य करत असल्याचं दिसून आलं.
समन्वयक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम गुहागरमध्ये सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून विपुल कदम यांनी गुहागर वासियांसाठी रुग्णवाहिका दिली आहे. रक्तदान शिबिराच्या आयोजनासह नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे विपुल कदम यांच्याकडून आयोजन करण्यात आले आहे. शिवसेना नेते भास्कर जाधव यांच्या मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे विपुल कदम यांची दिमाखात एंट्री झाली आहे. विविध विकास कामांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचणार असल्याची प्रतिक्रिया विपुल कदम यांनी दिली आहे. आता रत्नागिरी रेल्वे स्थानकात सुद्धा एक्झिक्युटिव्ह लाउंज सुरू करण्यात आला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या लाउंजचे उद्घाटन करण्यात आलं आहे. वातानुकूलित असणाऱ्या लाउंजमध्ये 22 प्रवासी आराम करू शकतात एवढी त्याची क्षमता आहे. केवळ 50 रुपये प्रति तास असा माफक दर प्रवाशांना आकारला जाणार आहे. kokan रेल्वेच्या या सुविधेमुळे रेल्वेची ताटकळत वाट पाहत बसणाऱ्या प्रवाशांना हा मोठा दिलासा मिळालाय. पुढील 2 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने शेकडो मच्छीमारी बोटी किनाऱ्याला लागलेल्या आहेत. वाऱ्याचा खोल समुद्रातील मासेमारीवरती मोठा परिणाम झालेला आहे. बहुतांश मच्छीमारी बोटी या बंदरात उभ्या राहिल्याचे दिसून येत आहेत. जिल्ह्यात 2500 मच्छीमारी बोटी आहेत. गेले 2 दिवसांपासून किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण आहे. मच्छीमारीच्या शेवटच्या हंगामात मासेमारी ठप्प झाल्याने बाजारपेठेवरती देखील याचा परिणाम झाला आहे. सुरमई तब्बल 900 रुपये किलोने मिळत आहे. मच्छीवरती अवलंबून असणारे छोटे मोठे व्यवसाय देखील सध्या ठप्प झाले आहेत. मिरकरवाडा, जयगड, साखरी नाटे, हरणय, पूर्णगड, गुहागर, देवगड, मालवण बंदरात मच्छीमारी बोटी किनाऱ्यालाच उभ्या आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती आज पहाटे एका कंटेनरने समोरील वॅगनर कारला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात कोणीही जखमी झालेले नाहीये, परंतु कारचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कंटेनर चालक सिकंदर गौंड हा आपल्या ताब्यातील कंटेनर घेऊन पुण्याहून मुंबईकडे जात असताना तो बोरघाटात आला असता चालकाचे कंटेनरवरील नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील वॅगनार कारला पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. तर कारने समोरील अज्ञात वाहनाला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात 3 वाहनांचा विचित्र असा अपघात झालेला आहे. या अपघातात कोणीही जखमी झालेले नसून कारचे फक्त मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. दोन्ही अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला घेऊन रस्ता वाहतुकीसाठी चालू करण्यात आलेला आहे.
पेण पोलीस ठाणे हद्दीत शनिवार दिनांक 29 मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी, गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवरती पेण शहरात रूट मार्च काढण्यात आलाय. हा रूट मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पेण, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, खान मोहल्ला जामा मस्जिद, महावीर मार्ग, खाटीक मोहल्ला मस्जिद, पेण बाजारपेठ, पेण ST stand, नगरपालिका नाका आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या मार्गावरती पार पडला. तसेच सकाळी 10 ते 10:30 या वेळेत SDPO कार्यालय पेणच्या प्रांगणात दंगा काबू योजना अंतर्गत रंगीत तालीम घेण्यात आली आहे. या मोहिमेत पेण पोलीस ठाण्यातील 6 अधिकारी, 22 पोलीस अंमलदार, 4 होमगार्ड, पोयनाड पोलीस ठाण्यातील 1 पोलीस अधिकारी व 5 पोलीस अंमलदार तसेच वडखळ RCP प्लाटूनचे 30 जवान सहभागी झाले होते. या रूट मार्च व दंगा नियंत्रण तालमीमुळे नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी सण शांततेत व सुव्यवस्थेत पार पाडण्यास मदत होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. 30 मार्च ते 14 एप्रिल या 15 दिवसाच्या कालावधीत सण, उत्सव व जयंती सोहळे साजरे केले जाणार आहेत. या निमित्ताने शनिवार दिनांक 29 मार्च रोजी शांतता समितीची बैठक अलिबागमधील पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली. या बैठकीत उपस्थित अनेकांनी वाहतूक कोंडी, अतिक्रमण, बेशिस्त वाहन चालकांबाबत प्रश्न मांडले. त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याबाबत पोलीस व महसूल प्रशासनाने आश्वासन दिले आहे. तसेच गुढीपाडव्यासह जयंती उत्सव तसेच वेगवेगळे धार्मिक सण या 15 दिवसाच्या कालावधीत आहेत. सण उत्सव साजरे होत असताना कोणतेही वाद होणार नाही याकडे लक्ष देणे प्रत्येकाची जबाबदारी आहे. पोलीस सर्वांच्या सोबत असून स्वयंशिस्तीने सण उत्सव साजरे करावे असे आवाहन अलिबागचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत चौधरी यांनी केले आहे. पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा दादू बनसोडे यांची महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचा पुणे येथे भव्य नागरी सत्कार सोहळा शनिवार दिनांक 29 मार्च रोजी आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी अण्णा बनसोडे यांनी दलितांचे डॅशिंग नेतृत्व जगदीश गायकवाड यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर तसेच डॅशिंग नेते जगदीश गायकवाड यांनी अण्णा बनसोडे यांचा जाहीर सत्कार केलाय. या सोहळ्याला शेकडोंच्या संख्येत जनसागर लोटला होता.
बाबासाहेब आंबेडकर यांची गाडी जेव्हा तळोजाच्या पुढे रोहिंजन गाव आहे तिथे जेव्हा बंद पडली, त्या गाडीला माझे आजोबा गोविंद साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तळोजाला आणली आणि तळोजाला एका मुस्लिम फिटरने ती चालू केली.
तो संबंध माझा आणि चळवळीचा आहे. माझी आजी बोंबलाची चटणी आणि तांदळाच्या भाकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तेव्हा आपल्या घरून जायची, हा इतिहास जमा नोंद आहे. आणि या इतिहासातच दुग्ध शक्कर योग म्हणजे माझे जवळचे मित्र, वडील बंधू, वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे. आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रनिर्मात्यांनी ज्या ज्या स्मारकं असतील, चळवळी असेल किंवा काळाराम मंदिर असेल, भीमा कोरेगाव असेल, 20 मार्च असेल, आता अण्णा बुद्ध पौर्णिमेला बुद्ध गयाला देखील चाललेला आहे. असं पहिला सभापती की जो बुद्ध गयाला जाणारा मला भारतात कोणी दाखवा, एकमेव अण्णासाहेब बनसोडे हे आता परवा लगेच तयारी आहे. म्हणजे जिथं जिथं संकटाच्या ठिकाणी जायचं आहे, महाडला आपण 3 तारखेला चाललेलो आहे, नियोजन कार्यक्रमाचा ठरलेला आहे. म्हणजे ऐतिहासिक स्थळांना उजाला देण्याचं काम आणि बौद्ध मूर्त्या यांना संरक्षण देण्याचं काम, याचा कायदा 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 नाही महाराष्ट्रात, याचा कायदा की बुद्धी ज्या क्वीज आहेत त्या डॅमेज होऊ नये, त्याच्या पुढे त्यांना डॅमेज केलं जाणार नाही याचा कायदा अण्णा येत्या हिवाळी अधिवेशनात आणतात. ही आपल्या बौद्धांसाठी आणि सबंध दलितांसाठी एक आनंदाची गोष्ट ठरणार आहे आपल्या पुढे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.